श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे dainandinpravchan आज एकोणीस फेब्रुवारी. नामात राहणे हा सरळ मार्ग आहे. एका बाईला सासरी नामस्मरण करणे खूप कठीण जाई, कारण सासरच्या लोकांना ते आवडत नसे. मी तिला सांगितले, लोणी चोरून खाण्याचा परिपाठ ठेवला तरी त्याचा परिणाम शरीरावर दिसतोच. तसे नाम कुणाला नकळत जरी घेतले तरी त्याचा उपयोग हा होतोच. म्हणून उघडपणे नाम न घेता आले तरी ते गुप्तपणे घ्यावे आणि त्याप्रमाणे युक्तीने वागावे. शरीराला अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसेल तर ते नळीने पोटात घालतात, त्यामुळे ते लवकर पोटात जाते. तसेच भावनेच्या नळीचे नाम घेतले तर ते फार लवकर काम करते. एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यामध्ये पडलेला होता. एका सज्जन माणसाने त्याला उचलून आपल्या घरी नेले आणि त्याच्यावर उपचार केले. तसेच आपण भगवंताच्या नामामध्ये पडून राहावे, त्यात राहिले की कुणीतरी संत आपल्याला भेटतो आणि आपले काम करतो. आपण सरळ मार्गामध्ये मात्र पडले पाहिजे. नुसत्या विषयामध्ये राहणे हा आडमार्ग आहे आणि नामात राहणे हा सरळ मार्ग आहे. खरोखरच नाम किती निरुपाधिक आहे. आपण देहबुद्धीच्या उपाधीमध्ये राहणारे लोक आहोत, म्हणून आपल्याला नामाचे तितकेसे महत्त्व समजत नाही. संतांनाच नामाचे खरे महत्त्व कळते. विलायत इथून हजारो मैल लांब आहे. तिथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो. तिथे आपण पायी जाऊ शकत नाही, कारण ते फारच लांब आहे. शिवाय वाहनामध्ये बसून जावे तर मध्ये मोठा समुद्र आहे. तेव्हा पायाला श्रम न होऊ देता, आपल्याला बुडू न देता, समुद्राचे पाणी पायाला न लागता समुद्रपार नेणारी जशी आगबोट आहे, त्याचप्रमाणे भगवंताकडे पोहोचवणारे हे त्याचे नाम आहे. भगवंत कसा आहे तो आम्ही पाहिला नाही, पण संत त्याला पाहू पाहून आले आणि त्यांनी त्याचे वर्णन आमच्याजवळ केले. आम्ही आमच्या कष्टाने त्याला गाठू म्हणावे तर ते शक्य नाही. शिवाय प्रपंचासारखा एवढा भवसागरमध्ये अडवा आलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण नाम घट्ट धरले तर सुखाने भगवंतापर्यंत जाऊन पोहोचू.
व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नावे असतात, तो त्यापैकी कोणत्याही नावाला ओ देतो. तसेच कोणत्याही नावाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो. निरनिराळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगीची मालकी खरेदी पत्रामध्ये नामनिर्देशाने मिळते, तसेच सर्वव्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामानेच होते. खरोखरच नाम ही कधीही नाहीशी न होणारी जिंदगीच आहे. आजचे बोधवचन, आपण सर्वांनी मी भगवंताकरिता आहे असे मनाने समजावे आणि सदैव त्याच्या नामामध्ये राहावे. जय जय रघुवीर समर्थ.